ठाणे महापालिका क्षेत्रातील प्रभाग क्रमांक 14 मधील लोकमान्य नगर पाडा नंबर 4 येथील हरिशेठ तलाव येथील 2 वर्षापूर्वी नव्याने बांधण्यात आलेले सार्वजनिक शौचालयाची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झालेली आहे. या शौचालयातील काही भाग हा पूर्णपणे खचला आहे. शौचालयाच्या एका बाजूस मोठे भगदाड पडून हळूहळू परिसर खचत चालला आहे. शेजारील घरात ही त्याचा प्रभाव जाणवू लागला आहे. यामुळे भविष्यात येथे मोठी दुर्घटना होऊन जीवितहानी होण्याची शक्यता नकारता येत नाही. स्थानिक नागरिकांनी याविषयी स्थानिक नगरसेवक यांना वारंवार तक्रार केली असता त्याकडे दुर्लक्ष केले जात आहे. बांधकाम विभागाने लवकरात लवकर या प्रकरणी लक्ष देऊन नागरिकांची समस्या दूर करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
आपल्या प्रभाग क्रमांक 14मध्ये लोकमान्य नगर पाडा नंबर 4मध्ये हरिशेठ तलावाच्या शेजारी जे शौचालय नव्याने बांधण्यात आलेलं आहे, ते शौचालय बांधून फक्त 2 ते अडीच वर्ष झालेली आहे. पण त्या शौचालयाची इतकी दुरावस्था झालेली आहे की त्या शौचालयाला अक्षरशः भगदाड पडलेलं आहे. म्हणजे बांधकाम विभागाने इतकं दुय्यम दर्जाचं काम केलेलं आहे की आज त्या शौचालयामुळे तिथे नेहमी अपघात होतो. रात्री अपरात्री जर कोणी एखादा व्यक्ती आला, तिथे बाजूला नळ आहे, तो जर पाणी घ्यायला गेला संडासच्या डब्यासाठी तर तो त्याच्या आतमध्ये पडतो. आता ह्या संबंधित जे स्थानिक नागरिक आहेत त्यांनी सन्माननीय नगरसेवकांकडे वारंवार तक्रारी केल्या 4 ते 5 महिन्यापासून, पण त्याचं कोणी दक्षता घेत नाही आहे. आम्ही त्या संबंधात बांधकाम विभागाला अर्जसुद्धा दिलेला आहे, पण बांधकाम विभागाचे अधिकारी ते काही मनावरती घेत नाही आहेत. 2-3 वर्षापूर्वी जेव्हा लोकमान्य नगरमध्ये पाडा नंबर 5 तिथे असाच शौचालयाचा स्फोट झाला होता आणि एक नाहक तरुणाचा त्यात मृत्यू झाला होता. उद्या अशी दुर्घटना परत इथे होऊ नये त्याच्यासाठी इथे लवकरात लवकर बांधकाम विभागाने उपाययोजना करावी एवढी मी आपल्याला विनंती करतो.